आज अनंतने राधिकासाठी काहीतरी ठरवले होते. राधिकाची ड्युटी संपली आणि ती बाहेर जाणार त्याआधी अनंत बाहेर तिचा वेट करत होता. राधिका त्याच्याकडे न बघता जात होती. त्याने आवाज दिला, डॉक्टर राधिका. पण तिने ऐकून न ऐकल्यासारखं केलं. तोच त्याने पुन्हा तिला आवाज दिला, पण ती थांबली नाही. आता त्याला राग आला आणि तो पण तिच्या मागे जाऊ लागला आणि तिचा हात पकडून कारजवळ घेऊन आला. कारचा दरवाजा ओपन करून तिला आत बसायला सांगितलं. ती बसत नव्हती. तिच्यावर जोरात ओरडला. तशी ती गुपचूप आत जाऊन बसली. तो पण ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. गाडीत कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. काही वेळाने गाडी एका ठिकाणी थांबली. समोर सुंदर गार्डन होतं. खूप सुंदर जागा होती ती. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, खाली उतर. तिला राग आल्याने तिने तोंड मुरडले आणि म्हटली, मी नाही उतरणार. तिच्या वागण्याचं त्याला हसू आलं. शेवटी तो स्वतः खाली उतरला आणि त्याने तिच्या साईडचा दरवाजा ओपन केला आणि तिला बाहेर ये म्हटलं. ती पण खाली उतरली. समोर एक सुंदर बंगलो होता. त्याच्यासमोर गार्डन, सगळं काही होतं तिथे. ती चालत असताना सगळं पाहत होती. तिचं लक्ष स्विमिंग पूलकडे जातं आणि ती तिथे जाऊन पाण्यात पाय टाकून पाणी खेळत होती. तिला खूप मजा येत होती. काही वेळासाठी ती राग आला हे विसरून गेली होती. तिला तसं बघून तो पण तिच्या शेजारी येऊन पाण्यात पाय टाकून बसला. बराच वेळ दोघं शांत बसले होते. कोणीच बोलत नव्हतं. अनंत एक श्वास घेतो आणि तिला सॉरी म्हणतो. सॉरी राधिका, मला माहिती आहे माझ्याकडून चूक झाली, पण मला तुला त्रास देऊन असं बोलायचं नव्हतं. I really very sorry Radhika. Radhika एवढी हॅपी होती की पटकन हसून अनंतला माफ करते आणि म्हणते, डॉक्टर मला इथे घेऊन आल्याबद्दल thank you. खूप सुंदर आहे हे सगळं, मला खूप आवडलं. ती अजून पण पाण्यात पाय हलवत होती. तिच्या चेहऱ्यावरचं हसणं बघून अनंतला पण बरं वाटत होतं. खरंच खूप वेगळी आहे ही, खूप शांत आणि निरागस आहे. पण काल कशी ओरडली माझ्यावर. तो तिलाच पाहत होता आणि ती तिच्या धुंदीत पाणी खेळत होती. काही वेळाने राधिका बोलायला लागते. खरं तर तिला अनंतबद्दल सगळं माहिती असतं, पण ती त्याला न कळू देता बोलत असते. हे बघा, तुमच्या लाईफमध्ये आधी काय झालं त्याबद्दल मला काही माहिती नाही, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे तुमचा मुलींबद्दल गैरसमज आहे का? म्हणजे तुम्हाला असं का वाटतं की एका मुलीने फसवलं म्हणून सगळ्या मुली फसवतील? पण असं नसतं. एक खराब निघाली म्हणून सगळ्या खराब नसतात. तिचं बोलणं ऐकून अनंत विचार करत म्हणतो, बरोबर तर बोलते ती. त्याला पण तिचं बोलणं पटत होतं. ही गोष्ट त्याला मावशींनी पण समजावली होती, पण त्याने कधीच मावशीचं ऐकलं नाही. पण आज का कुणास ठाऊक त्याला तिचं बोलणं आवडत होतं. अनंतने तिच्याकडे बघून स्माईल केली आणि तिला म्हणाला, खरं तर मावशीच्या सांगण्यावरून मी लग्नाला तयार झालो आहे. खरं तर मला लग्न करायचं नव्हतं आणि आपलं लग्न झालं तरी तुला माझ्याकडून प्रेम मिळणार नाही. फक्त आपण नात्याने नवरा बायको असणार, पण आपल्यात काहीही नसणार. त्याच्या बोलण्याचं राधिकाला वाईट वाटत होतं. राधिका काही न बोलता शांत असते.
काही वेळाने ती त्याला म्हणते, निघायचं का घरी जायला उशीर होईल. आणि ती उठून जाणार. तोच अनंत तिचा हात पकडून म्हणतो, कुठे निघालीस? मी जाते माझी माझी. अगं पण मी तुला इथे घेऊन आलो आहे तर घरी पण मी सोडेल ना? राधिका काही न बोलता मान हलवते आणि ते कारजवळ जायला निघतात. राधिकाने त्याला सांगितलं नव्हतं ती कुठे राहते, तरी अनंत तिला बरोबर घरी सोडतो. ती त्याला विचारते, तुम्हाला कसं माहिती मी इथे राहते? ते मला मावशींनी सांगितले होते. पण खरं तर त्याने तिची पूर्ण माहिती काढली होती, म्हणून त्याला माहिती होतं ती कुठे राहते. राधिका जास्त विचार न करता त्याला बाय बोलून निघून गेली. अनंत पण हसत निघून गेला. ती वर आली, फ्रेश झाली आणि अनंतचा विचार करत झोपून गेली. असेच दिवस जात होते. हळूहळू का होईना अनंत आणि राधिका नॉर्मली बोलत होते. एका पेशंटच्या फाईलवर अनंतची सही पाहिजे होती, म्हणून राधिका सही घ्यायला त्याच्या केबिनमध्ये आली. अनंत पण सही करत होता. तोच राधिकाचा मोबाईल वाजतो. अनंत रागाने तिच्याकडे पाहतो. ती पटकन कॉल कट करते आणि मोबाईल त्याच्या टेबलवर ठेवते. अनंतने सही करून फाईल तिला दिली. ती thank you बोलून निघून गेली, पण तिचा मोबाईल तिथेच विसरून गेली. बाहेर गेल्यावर हॉस्पिटलमध्ये एक इमर्जन्सी आली. राधिका त्यामध्ये बिझी झाली. अनंत इकडे त्याचं काम करत होता. तोच फोन वाजला. रिंगटोन वेगळी असल्यामुळे तो आवाजाच्या दिशेने बघू लागला. लॅपटॉप बाजूला केलं तर त्याला तिथे मोबाईल दिसला. अरे, ही मोबाईल विसरून गेली. त्याने फोन हातात घेतला आणि पाहिलं तर आईचं नाव होतं. त्याने फोन उचलला नाही. त्याने कॉल करून राधिकाला बोलावलं. पण ती ओटीमध्ये होती. तिला फोन येतच होता. चार पाच वेळेला येऊन फोन कट झाला होता. पण पुन्हा फोन वाजला आणि अनंत तो काळजी करत उचलला. तो काही बोलणार त्याआधीच तिकडनं तिचे बाबा बोलू लागले, अगं राधा, माईंना अचानक छातीमध्ये खूप कळ लागत आहे. तिला खूप त्रास होतोय. आम्ही माईंना घेऊन तुझ्या हॉस्पिटलला येतोय. कसं यायचं ते सांग. ते शहरापासून लांब छोट्याशा गावात राहत होते. हॅलो, मी डॉक्टर अनंत जगताप बोलतोय. राधिका ओटीमध्ये आहे आणि तुम्ही काळजी करू नका, मी सांगतो तुम्हाला कसं यायचं ते. अनंत त्यांना सांगतो आणि फोन कट करतो. अनंत बाहेर जाऊन माईंसाठी सगळी तयारी करायला वॉर्डबॉयला सांगतो. काही वेळाने माईंना घेऊन ते हॉस्पिटलला पोहोचतात. अनंत माईंना चेक करतो. माईंना मायनर अटॅक आला होता. अनंत एक एक करून माईंची टेस्ट करत होता. टेस्ट बघून अनंत पुढची प्रोसेस चालू करतो आणि ओटीच्या बाहेर येतो. राधिकाचे बाबा त्याच्याजवळ येऊन विचारतात, माई काळजी करू नका, त्या ठीक आहे, अजून शुद्धीत आल्या नाहीये. एवढं बोलून तो निघून जातो. काही वेळाने राधिकाला समजतं आणि ती पळत माईंना पाहायला त्यांच्या रूमजवळ येते. बाबांना विचारते, माई? माई आता ठीक आहे. सॉरी बाबा, खरं तर माईंच्या जवळ मी पाहिजे होती, पण मी ओटीमध्ये होती. मला समजलं तसं मी पळतच आले. तिला भरून येतं आणि ती आईला मिठी मारून रडू लागते. आई तिला सांगतात, अगं अनंत होता म्हणून माई ठीक आहे. अनंतचं नाव ऐकून राधिकाला पण बरं वाटतं. ती मनात विचार करत म्हणते, जर आज अनंतने फोन उचलला नसता तर माई, मला तर विचारही करवत नाहीये. माई आणि तिचं नातं एका मैत्रिणीप्रमाणे होतं. आज खरं तर माईंजवळ मी हवी होती, पण मी दुसरीकडे केस बघत होते. काही वेळाने ती अनंतला भेटायला जाते. दरवाजाला टकटक करते. आतून आवाज येतो, कम इन. राधिका आत जाते. तिला काय बोलावं काही कळत नाही. तिला भरून येतं आणि ती रडायला लागते. तिला तसं बघून अनंतला काहीच कळत नाही.
तो उठून तिच्यासमोर उभा राहतो आणि तिला विचारतो, काय झालं, का रडतेय? राधिका काही न बोलता रडत असते. तो तिचा हात पकडून सोफ्यावर बसवतो आणि तिला पाण्याचा ग्लास देतो. राधिका पाणी पिते आणि शांत होत म्हणते, जर आता तुम्ही नसता तर माईचं, आणि रडू लागते. अनंत तिच्या शेजारी बसला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला रडू नको, शांत हो समजावू लागला. राधिकाला काही कळत नव्हतं. ती पटकन त्याला मिठी मारते आणि रडू लागते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करू लागला. पण काही वेळाने त्याला समजलं राधिका त्याच्या मिठीत आहे. तसं तो स्वतःला सावरत तिच्यापासून बाजूला झाला. जोपर्यंत त्याच्या मिठीत होती तोपर्यंत ती घाबरत नव्हती, कारण तो प्रेमाने बोलत होता. पण आता बाजूला होऊन तिच्याकडे रागाने पाहत होता. राधिका उठली आणि त्याला सॉरी बोलून जातच होती की त्याने तिला आवाज दिला. तशी ती थांबली. मी एक गोष्ट सांगतो, ती लक्षात ठेव. इथे हॉस्पिटलमध्ये माई आहे तर आपल्या नात्याबद्दल हॉस्पिटलमध्ये कळायला नको. आता तू जाऊ शकतेस. राधिकाने एक मोठा श्वास घेतला आणि त्याला म्हणाली, काळजी करू नका, इथे कुणालाच काही कळणार नाही. आणि ती निघून गेली. हे वाक्य बोलताना तिला पण भरून आलं होतं. हे अनंतला पण समजलं होतं. इकडे राधिकाला वाईट वाटत होतं, मी तर आपल्या नात्याबद्दल अजून कुणालाच सांगितले नाही आणि यांना वाटत असेल की मी सगळ्यांना सांगत फिरेल. खूप आकडू आहे हे. राधिका तू अशा माणसासोबत लग्न करून त्याच्यावर कसं प्रेम करणार आहे? आता तिला तिचंच वाईट वाटत होतं. काही वेळाने ती माईंना चेक करायला जाते आणि तिथेच बसते. काही वेळाने माईला जाग येते. तशी राधिका पटकन माईचा हात हातात घेऊन म्हणते, माई तू ठीक आहेस ना? तुला बरं वाटत आहे ना? राधा मी ठीक आहे आणि आता तर माझ्या नातजवयाने माझं ऑपरेशन केलं आहे. राधा खूप नशीबवान आहेस तू, तुला अनंतसारखा मुलगा मिळाला. माईचं बोलणं ऐकून राधिका हसते, पण मनात विचार करत म्हणते, माई तुझा नातजवाई दिसतो तसा नाहीये, खूप खडूस आहे. तोच एक सिस्टर राधिकाला बोलावते एक पेशंटसाठी. माईंना भेटून राधिका निघून जाते. अनंत त्याच्या परीने माईंची खूप काळजी घेत होता. राधिकाच्या फॅमिलीला खूप चांगलं वाटत होतं. अनंतला त्यांच्याशी बोलून पण खूप आनंद होत होता. तो पण त्यांच्यामध्ये मिसळत होता. आज राधिका आईबाबांना घरी पाठवते आणि ती माईची काळजी घेत असते. माईंना औषध देते, थोडा वेळ गप्पा मारते. माईंना झोप लागते. राधिका रूमच्या बाहेर येते आणि मोबाईल पाहत असते. तोच एक छोटी मुलगी येते आणि राधिकाला सांगते, डॉक्टर माझ्या आईला बरं वाटत नाहीये. राधिका तिथे जाऊन पेशंटला चेक करते. तिथे अनंत एका पेशंटला चेक करत होता. त्याचं लक्ष राधिकाकडे जातं. खरं आता तिने ब्रेक घेतला आहे तरी ती काम करते याचं अनंतला खूप बरं वाटतं. ती पण पेशंटला इंजेक्शन देऊन माईच्या रूममध्ये जाते. माई अजून पण झोपली होती. ती पुन्हा बाहेर येऊन बाकावर बसते आणि मोबाईल पाहते. खरं तर ती अनंतचे फोटो पाहत होती. अनंत माईंना चेक करायला तिथे येतो. राधिकाचं लक्ष नसतं. तो तिच्या शेजारी जाऊन उभा राहतो. तरी तिचं लक्ष नसतं. अनंत पाहतो एवढी काय बिझी आहे ही मोबाईल पाहण्यात. तो तोंड वाकवून बघतो तर ती त्याचेच फोटो पाहत असते. अनंतला हसू येतं. अनंत तिच्या शेजारी बसतो आणि म्हणतो, झाला का फोटो बघून? आणि फोटो पाहण्यापेक्षा कॉल किंवा मेसेज करायचा. राधिका नॉर्मल होत मोबाईल त्याच्यासमोर पकडते आणि सांगते, आमचं लग्न ठरलं आहे म्हणून बघते माझ्या नवऱ्याचा फोटो. अनंत हो का म्हणतो.
पण असं फोटो बघण्यापेक्षा त्यालाच का नाही विचारत मुलगा कसा आहे, खडूस आहे की शांत आहे. राधिकाला काय बोलावं काही कळत नाही. काही वेळासाठी दोघे पण एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. कसल्यातरी आवाजाने ते दोघं भानावर येतात. अनंत उठून उभा राहतो आणि म्हणतो, राधिका इथे बसण्यापेक्षा तू माझ्या केबिनमध्ये जाऊन बस. नाही, मी इथे ठीक आहे, मला नाही जायचं तुमच्या केबिनमध्ये. आता अनंतला राग येतो आणि तो राधिकावर जोरात ओरडत म्हणतो, तू सांगितलेलं का ऐकत नाही? राधिका पण उठून उभं राहून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, मी का ऐकू तुमचं? तू ऐकणार नसशील तर मी तुला उचलून घेऊन जाऊ शकतो. राधिका दुसरीकडे पाहत, माईंसाठी इथे थांबले आहे मी. खरं तर अनंतला उचलून घेऊन जाईल म्हणून राधिका लाजत होती. तिच्या ओठांवरचं हसू अनंतने पाहिलं. पण अनंत नॉर्मल होत, तू जा, मी आहे इथे माईंजवळ. नाही, मी थांबते माईंजवळ. राधिका तू ऐकणार नाही का आता? आणि तुझी माई माझी पण माई आहे. मी आहे इथे, तू जा. आणि तो माईंच्या रूममध्ये जातो. तोच राधिका त्याला आवाज देते, अनंत. आज पहिल्यांदा ती त्याला नावाने हाक मारत होती. तिच्या तोंडून त्याचं नाव ऐकून तो जागीच थांबला. त्याला आवडलं होतं तिच्या तोंडून अनंत ऐकून. तो तिच्याकडे बघून म्हणतो, बोल. तुम्हाला पण वाटतं का लग्नाआधी आपण एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे, एकमेकांना वेळ द्यायला पाहिजे? अनंत तिला विचारतो, तुला पण वाटतं का? तुला जर वाटत असेल तर मी पण तयार आहे. पण पुढे जाऊन त्रास तुला होईल. त्रास झाला तरी चालेल मला. ती बोलण्याच्या धुंदीत बोलून गेली. पण तिला समजताच ती त्याच्याकडे न बघता तिथून निघून जाते. तिला तसं जाताना बघून त्याला हसू येतं. तो मनातच म्हणतो, वेडी आहे ही मुलगी आणि मला पण वेडं करेल. आणि तो माईंच्या रूममध्ये जातो. माईंना चेक करतो. आता बरीच रिकव्हरी होती. काही वेळ तिथेच बसतो. बराच वेळ तो माईंसोबत बोलत असतो. पण त्याला एक महत्त्वाचा कॉल येतो आणि तो बाहेर जातो. असंच दिवस निघून जातो. आज माईंना डिस्चार्ज मिळाला होता. राधिकाचे आईबाबा सामानाची पॅकिंग करत होते. तोच अनंत माईंना चेक करायला येतो. चेक करून म्हणतो, आता काही प्रॉब्लेम नाहीये. आणि माईंचा हात पकडून खाली उतरायला मदत करतो. माईंना पण उभं राहून बरं वाटत होतं. अनंत वाकून नमस्कार करतो. माई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, मला तुमच्या दोघांची एंगेजमेंट बघायची आहे. आता ही म्हातारी किती दिवस जगेल काय माहिती. माईचं बोलणं ऐकून अनंत म्हणतो, माई तुला काहीही होणार नाही. तुला तर तुझे पंटी खेळवायचे आहे ना? त्याचं बोलणं ऐकून राधिका डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते आणि मनात म्हणते, हा माणूस नेमका कसा आहे? याला समजणं कठीण आहे. काही वेळाने माईला घेऊन आईबाबा घरी पोहोचले. माई राधाच्या बाबांच्या मागे लागली होती अनंतच्या मावशीला कॉल करून एंगेजमेंट लवकरात लवकर करा म्हणून. राधाचे बाबा मावशींशी बोलतात आणि डेट फिक्स करतात. एंगेजमेंट घरातल्या घरात करायची होती. एक एक करून तयारी करत असतात. राधाचे बाबा आणि अनंतची मावशी ठरवतात, सगळं काही मुलांना घेऊ द्या म्हणजे त्यांना एकमेकांना समजून घेता येईल. मावशी अनंतला सांगते, तू राधिकाला घेऊन कपडे आणि एंगेजमेंटची रिंग घेऊन घ्या. खरं तर अनंतला जायचं नव्हतं पण त्याला माहिती होतं.
नाही म्हटलं तरी मावशी मला पाठवणार म्हणून तो हो म्हणतो. दुपारी हे दोघं ब्रेक घेऊन रिंग घ्यायला जातात. राधिकाला एक रिंग आवडली होती. ती एकटीच पाहत होती. अनंतला कधी फोन यायचे तर कधी तो मोबाईलमध्ये पाहत असायचा. त्याचा आता राधिकाला कंटाळा आला होता. इथे एंगेजमेंट आपल्या दोघांची पण यांना काही पडलेलं नाहीये. तिला अनंतचा राग येतो. ती अनंतचा मोबाईल घेत म्हणते, आपण इथे रिंग घ्यायला आलोय नाही की मोबाईल पाहायला. अनंत तिच्या हातातून त्याचा मोबाईल घेत म्हणतो, तुला आवडेल ती घे आणि पैशांची काळजी तू अजिबात करू नको. त्याचं बोलणं ऐकून राधिकाला राग येतो. ती रागात त्याच्याकडे पाहत म्हणाली, मी इथे रिंग घेण्यासाठी आली आहे. मग ती कमी पैशांची असली तरी चालेल पण नवऱ्याच्या आवडीची असायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आपण आलो तेव्हापासून बघतेय मी तुमचं लक्ष नाहीये. एकतर फोनवर बोलताय नाहीतर पाहताय. इथे मी एकटीच वेड्यासारखी पाहते. अनंत पण रागात तिच्याकडे पाहत म्हणतो, खरं तर या सगळ्या गोष्टीत मला अजिबात इंटरेस्ट नाहीये. मावशीने सांगितलं म्हणून मी इथे आलोय आणि तुला जर वाटत असेल तुझ्या नवऱ्याच्या आवडीचं घ्यायचं तर तू दुसरा बघ कुणी, म्हणजे तुला त्याच्या आवडीचं घेता येईल. मला यातलं काहीही जमणार नाही. एवढं बोलून तो निघून जातो. राधिकाला खूप वाईट वाटतं आणि ती पण निघून जाते. ती रूमला जाते, फ्रेश होते आणि अनंतचा विचार करत असते. राधिका हे आता जसे वागत आहे तर लग्न झाल्यानंतर कसे वागतील? तू कशी राहणार या खडूस माणसासोबत? अनंतचा विचार करत कधी तिचा डोळा लागतो तिला पण कळत नाही. तसेच एक दोन दिवस निघून जातात. आता त्या दोघांची एंगेजमेंट असते. राधाच्या घरी तयारी चालू असते. आज एंगेजमेंट होती पण राधा मात्र नाराज होती. पण तिच्या आईबाबांसाठी ती शांत होती. कारण तिला माहिती होतं आता सांगून पण काही उपयोग होणार नाही. राधिका मनाशी पक्का विचार करते आणि म्हणते, जे होईल त्या गोष्टींना सामोरे जायचे. काही वेळाने अनंत आणि मावशी येतात. अनंतने लाईट गोल्डन कलरची शेरवानी घातली होती. खूप हँडसम दिसत होता तो. तोच राधिकाची आई राधाला घेऊन आली. तिने पण त्याच्या शेरवानीला मॅच होईल अशी साडी घातली होती. केसांची सुंदर हेअरस्टाईल केलेली, कपाळावर नाजूकशी टिकली, ओठांवर लिपस्टिक, खूप सुंदर दिसत होती ती. अनंत तर तिलाच पाहत होता आणि इकडे राधा रिंगबद्दल विचार करत होती. कारण त्यांनी त्या दिवशी घेतली नव्हती. तोच अनंतने त्याच्या खिशातून दोन रिंग काढल्या आणि ताटात ठेवल्या. राधिकाने पाहिलं आणि पाहतच राहिली. कारण तिला ज्या रिंग आवडल्या होत्या त्याच अनंतने घेतल्या होत्या. अनंत तिच्याकडे पाहतो. तिचा गोंधळलेला चेहरा बघून त्याला हसू येतं. खरं तर त्या दिवशी दोघं निघून गेले होते पण अनंत गेलाच नव्हता, तो तिथे होता पण राधिका मात्र निघून गेली होती. ती गेल्यानंतर त्याने त्या रिंग घेतल्या होत्या. काही वेळाने एंगेजमेंटला सुरुवात झाली. गुरुजी जसं सांगत होते तसं ते दोघं करत होते. आता गुरुजींनी दोघांच्या हातात रिंग दिल्या आणि एकमेकांना घालायला सांगितल्या. अनंतने राधिकाच्या हातात रिंग घातली. राधिकाने पण अनंतच्या हातात रिंग घातली. नंतर एकमेकांना पेढा भरवला. सगळ्यांना नमस्कार केला आणि जेवायला बसले. जेवताना पण एकमेकांना घास भरवला. जेवण झाल्यानंतर खूप फोटो काढले. राधिकाच्या मामाच्या मुलीने त्या दोघांना बोलण्यासाठी गॅलरीमध्ये पाठवलं. राधिकाला जायचं नव्हतं पण तिचा नाईलाज असतो. आता गॅलरीमध्ये ते दोघंच असतात. राधिका शांत उभी असते. अनंत बोलायला लागतो.
सॉरी राधिका. तोच राधिका त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, मला तुमचं सॉरी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नाहीये. माझ्या आईबाबांमुळे या लग्नाला तयार झाले पण मला तुमच्यासारख्या खडूस माणसाला समजून घेण्यात काहीही रस नाहीये. खरं तर चूक माझीच आहे. आतापर्यंत स्वतःला सावरत आली की आज नाही तर उद्या तुमच्यात बदल होईल. पण तसले काहीच चिन्ह दिसत नाहीये. खरं तर मला वाटलं तुमच्या आयुष्यात आधी जे होऊन गेलं त्यातून तुम्हाला बाहेर काढेल. कारण मला तुमच्या भूतकाळाबद्दल माहिती आहे. तरी मी तुमच्याशी लग्न करत आहे. नकळत का होईना तुम्ही मला आवडतात पण. आणि तुम्ही जर मनाशी ठरवलं असेलच की या राधिकाला त्रास द्यायचा तर ही राधिका पण घाबरत नाही. तिचं बोलणं ऐकून अनंत मात्र मनात विचार करत म्हणतो, राधिकाला माझ्याबद्दल सगळं माहिती आहे तरी ती माझ्यासोबत लग्न करते. आणि मी तिला आवडतो पण. तिचं बोलणं ऐकून त्याला आनंद होतो. खरं किती वेगळी आहे ही. हिच्यासाठी मला पण काही गोष्टी विसराव्या लागतील. तो काही बोलत नाहीये हे बघून राधिका त्याच्यासमोर चुटकी वाजवते. तसा तो भानावर येतो. आणि मी बोलले की तुम्ही मला आवडतात याचा आता वेगळा अर्थ काढू नका. ती नाक मुरडून I hate you बोलून बाहेर येते. अनंत तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत तिथेच उभा असतो. राधाच्या मामाच्या मुलीचं लक्ष अनंतकडे जातं. ती त्याला आवाज देत म्हणते, जिजू आतापासून माझ्या बहिणीचा विचार करायला लागले का? अनंत हसून काही न बोलता बाहेर येतो. काही वेळ सगळ्यांशी बोलतो. आता घरी निघत असतात. पण त्याला राधिकाला भेटायचं असतं. तो तिच्या मामाच्या मुलीला सांगतो. ती पण हसत हसत त्यांची मदत करते. तो राधिकाची वाट पाहत गॅलरीमध्ये उभा असतो. तोच राधिका येते. ती येताच अनंत तिला घट्ट मिठी मारतो. राधिका तिला सोडवण्याचा प्रयत्न करते. अनंत त्याची मिठी अजून घट्ट करतो. त्याच्या स्पर्शाने राधिकाच्या अंगावर काटा आला. तिचं हृदय शंभरच्या स्पीडने पडू लागलं. पण तिने स्वतःला सावरलं आणि बोलत म्हणते, सोडा मला. पण अनंत सोडत नाही. राधिका पूर्ण जोर लावून त्याला ढकलते. तसा तो बाजूला होतो. ती बाहेर जाणार तोच पुन्हा तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या गालावर किस करतो आणि तिच्या कानात म्हणतो, लग्न झाले की तिच्या ओठांवर अंगठा फिरवत म्हणतो, असे किस घेणार. एवढं बोलून तो निघून जातो. राधिका तर शॉक लागल्यासारखी त्याच्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत असते. हे समजतात काय स्वतःला? मनाला येईल तसे वागत असतात. कधी रागावतात तर कधी असं जवळ घेतात. तोच मामांची मुलगी तिला आवाज देते तशी ती बाहेर येते. मावशींना भेटते. अनंतकडे पाहत नाही. अनंतला तिचं हसू येतं आणि ते दोघं निघून जातात. लग्नाची तारीख दोन महिन्यानंतरची निघाली होती. मुद्दाम तशी वाढवली होती. म्हणजे दोन महिन्यात हे दोघं एकमेकांना समजून घेतील म्हणून. आता त्यांचं रोजचं रुटीन चालू होतं. एक दिवस अचानक माईंना पुन्हा अटॅक आला होता. माईला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. अनंत सगळं चेक करतो. ह्या वेळेला माईची तब्येत खूप खराब होती. अनंतला पण काळजी वाटत होती. अनंत त्याच्या परीने होईल ते करत होता. माईंना बघून तर राधिका खूप रडत असते. शेवटी अनंत ऑपरेशनचा निर्णय घेतो आणि ओटीमध्ये जातो. जवळजवळ सात तास ऑपरेशन करून अनंत बाहेर येतो. आता माई ठीक असतात. एक एक करून माईला भेटतात. राधिका अजून पण बाकावर बसून रडत होती. तिला रडताना बघून अनंत तिच्या शेजारी जाऊन बसतो आणि म्हणतो, राधिका रडू नकोस, आता माई ठीक आहे. तरी राधिका रडत असते. तो राधिकाचा हात हातात घेतो आणि तिला समजावत असतो, राधिका रडू नको.
राधिकाचं रडणं चालूच असतं. तो तिच्या चिनला पकडून तिचा चेहरा वर करतो आणि तिचे अश्रू पुसतो. तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, राधिका रडू नकोस, मी आहे ना, मग का काळजी करतेस तू? माईंची अजिबात काळजी करू नको, मी आहे ना. एवढं बोलून तो निघून जातो. राधिकाला खूप बरं वाटलं. ती आता शांत झाली. ती माईंना भेटायला जाणार, पण मध्येच तिला काहीतरी आठवतं आणि ती कोणाला तरी फोन करते आणि माईंच्या रूममध्ये जाते. ऑपरेशन बराच वेळ चालल्यामुळे अनंत पण थकला होता. तो फ्रेश होऊन शांत केबिनमध्ये बसला होता. खरं तर त्याला आता कॉफीची गरज होती. तो फोन लावणार तोच दरवाजावर टकटक आवाज आला. अनंत कम इन बोलला. एक वॉर्डबॉय प्लेट घेऊन आत येत होता. त्याला बघून अनंतला खूप आनंद झाला. खरं तर त्याला खूप भूक लागली होती. तो वॉर्डबॉयला thank you म्हणतो, मला खूप गरज होती याची आणि तू घेऊन आला, thank you. अनंत पटकन जेवायला बसतो. तोच वॉर्डबॉय म्हणतो, सर हे राधिका मॅडमनी पाठवलं आहे, म्हणजे त्यांनी मला सांगितले होते सरसाठी घेऊन जा म्हणून. राधिकाचं नाव ऐकताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. आज माईंना हॉस्पिटलमध्ये येऊन तीन दिवस होतात. आता माई बऱ्यापैकी ठीक असतात, पण त्यांना माहिती असतं की आता त्या जास्त दिवस जगणार नाही म्हणून. आज माईंना घेऊन घरी येतात. माई राधाचा हात हातात घेत म्हणतात, राधा मला माहिती आहे तुमच्या लग्नाला अजून दोन महिने बाकी आहे, पण माझ्याकडे एवढे दिवस नाही. माझी शेवटची इच्छा, मला राधाचं लग्न पाहायचं आहे. तुम्ही काहीही करा आणि राधिका आणि अनंतचं लग्न लवकरात लवकर करा. अनंत होईल का लग्नाला तयार? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.